छान झाला ना तुला, इंटिग्रेटेड कोर्स झाला, सर्वच तुला झालं, क्लिअर झालं.
हो.
तुमच्यात मोठं कोण आहे?
मी मी.
अच्छा अच्छा, ती लहान आहे का? मग पहिल्यांदा असं वाटलं की
हो.
पाच पाच वर्षांनी लहान आहे ती.
त्या
सर, ती पण M B A I I M मधनं.
हो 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 हो. अच्छा, तुम्ही जवळ घ्या, जवळ घ्या आता, म्हणजे फॅमिली येते.
हे पण अचिव्हमेंट आहे.
हा, बसा ना, काय
हा मग.
हे दोघींचं प्लेसमेंट आताच झालं तर.
हरकत नाही.
हो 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 हो.
लाईफ राहील. त्यांनी संविधानानुसार याची अंमलबजावणी करण्यासाठी संपूर्ण आपली हयात घालवावी, हा एक भाग आहे. कारण हा आणि आणि सोबतच हा सो सोबत हे एक पुस्तक आहे, What Congress and Gandhi have done to the untouchable, म्हणजे
Annihilation of annihilation of
हं.
अस्पृश्यांप्रती जी काही आपली जबाबदारी आहे त्यावेळी आताचे आपण शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब म्हणू, तर ही बाबासाहेबांचं मत आहे. तर बाबासाहेबांनी काँग्रेसने त्या दरम्यान काही केलं नाही.
हं.
बेटा त्याच्यात एक व्हिडिओ घेईन छोटा, तर
हो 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 याच्यात आहे.
annihilation of caste.
ते ह ते आहे ह.
हा ते
हं.
तर त्या दृष्टीनं यांनी ते काम करा यांनी ते काम करावं, बाबासाहेबांना जे अभिप्रेत होतं ते, त्यासाठी हे पुस्तक आहे. आणि ताईंनी ॲनिलेशन ऑफ कास्ट म्हणजे जातीय निर्मूलन, कारण भारतातला सर्वात मोठा समस्या जर कोणती असेल तर ते जातीची समस्या आहे, ते ती जात निर्मूलनासाठी काम करावं.
हो. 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 बरोबर.
आणि त्यासाठी सोबत एक
मागे घ्या.
हा एक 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 पुस्तक आहे, बाबासाहेबांनी धम्मदीक्षेच्या वेळेस दिलेलं भाषण,
हं, हं.
हम्म.
की यांच्या मिळकतीचा विसावा भाग म्हणजे पाच टक्के समाजहितासाठी यांनी धर्महितासाठी काम करावं, सामाजिक आणि एज्युकेशनल.
हं.
त्यासाठी हे बाबासाहेबांचं जे मत आहे ते आता हे पुस्तक आणि बहिणजींचं काय मत आहे त्यावर, तर हे सर्व आम्ही तुम्हाला या निमित्तानं, कारण आम्ही गुलदस्ते देऊन स्वागत करण्यापेक्षा ह्या जे विचारांचं स्वागत करतो की बाबासाहेबांना जे अभिप्रेत होतं, म्हणून ह्या सर्वांचा स्वीकार करावा आणि या दृष्टीने तुम्ही अंमल कराल अशी तुमच्याकडून अपेक्षा, बुलकुंडे परिवाराकडून, साविताईकडून आम्हाला अपेक्षा.
बरोबर. हां. हो. हो, हो. मी तुमच्या सगळ्यांचा धन्यवाद करते की तुम्ही इथे आलात आणि पुस्तकांनी माझं स्वागत केलं, कारण की ही सगळ्यात म्हणजे चांगली गोष्ट आहे.
तुमचं सर.
आतापर्यंत लोक फुलं आणत होते, पण पुस्तकांनी जसं तुम्ही म्हटलं की विचारांनी हे करू, आणि मी बिलकुल प्रयत्न करणार माझा पूर्ण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना पुढे जा घेऊन जाईल आणि समाजासाठी काम करेल.
<laughs>